आज आम्हाला 31st काय डिस्काउंट वगैरे देशील की नाही तू?
हा आहे ना डिस्काउंट भाऊ.
नाही, तुम्ही माझी व्हिडिओ बघता का? व्हिडिओ आवडतो ना तुम्हाला?
जिंदगी जीने का मजा अब नाराज जमाने में, पूरा दिन निकल जाता है 430 रुपया कमाने में.
ओके. वा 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 वा. फॉईल पेपर मध्ये चिकन टाकले का पोपटे बनवले मला का समजत नाही. पेटलचे आपले साहिल ब्रोनी चायनीज टाकले नवीन. साहिलच्या चायनीजला एकदा तरी भेट द्या. नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा AKASH GAIKARvlog चॅनलवरती. तर आज ना आमची पार्टी देखील आज 31 आहे आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे देखील 31ला आपली खूपच मोठी अशी पार्टी असतं, कारण की हा 2023 मधला लास्टचा दिवस आहे. तर आता आले पिसार वेळेला, कारण की आमची पार्टी आहे ना ती पिसार गावात आहे देखील, म्हणजे बाहेरच्या शेतावर पार्टी करायची आम्हाला. आणि आम्ही सर्वजण आहेत, म्हणजे मी आहे, स्वयं आहे, सौरभ आहे आणि हर्ष आहे देखील, म्हणजे 5 जण आहे देखील. पण बहुतेक स्वयं थोडा लेट येईल. तर काही ना आम्ही आता सर्व जाऊ, म्हणजे चिकन वगैरे आणायला जायचं देखील. तर आता बायांच्या घरी आलो जस्ट, आता जातो आणि सर फेसवरला जातो आधी, सर्व चिकन वगैरे सर्व आणतो, चिकन आणि अजून काही सामान वगैरे आणायचं असेल ना ते सर्व आणतोय. आम्ही आलो तर फेस वनला आपले इलाज बायचे. तर भाई कसं वाटतं? आणि आलो चिकन घेण्यासाठी. आज 31ची आमची प्लॅनिंग आहे ना, सर्व चिकन वगैरे घेतले. आज आम्हाला 31ला काय डिस्काउंट वगैरे देशील की नाही तू?
हा आहे ना डिस्काउंट भाऊ.
नक्कीच नक्कीच. किती रुपये?
30 रुपये, 30 रुपये डिस्काउंट.
हो, 30 रुपये डिस्काउंट. नक्कीच नक्कीच, तुम्ही पण या. आम्ही पर्यंत घेतले चिकन, चिकन मटन, बाकी काय अजून काय घ्यायचंय?
बस बस.
बस, बाकी सर्व सामान आपल्या भाईने आणले. चल बाय बाई, लोकांना सबस्क्राईब करा चॅनलला. आणि नंतर आपले लोकेशन आम्हाला पण माहित नाही आणि भाया नाही त्या लोकेशनवर आता बघूया. बहुतेक आम्हाला भायांच्या शेतावर बसायचा प्लॅन आहे देखील, शेतावर बसायचा प्लॅन आहे. जर चेंज झाला तर राहू दे, राहू दे.
साईड उतार रे माझी.
सकाळपासून बाहेर फिरतो यार, सकाळपासून सर्व सामानासाठी, म्हणजे चिकन मटन वगैरे काही लागेल ना ते सर्व. आणि बायाने मटन नाही, चिकन आहेत ना, चिकन तर चिकन ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे.
मटण नाही ना, चिकन तिघाच जनावर आम्ही.
तर आता आलोय, आता पिसारला पोहोचू, सर्व सामान वगैरे घेतले देखील. आणि इथं बघा झाडं पण घेतले, कारण की आमच्याकडे झाडं होता ना ते फुटला मागच्या पार्टीला. तर आता नंतर घेतलं, जाऊ मस्त आता पार्टी वगैरे करू. इथे क्रिकेट खेळतात ना. हा आहे भाया पाटीलचा छोटा भाऊ पिंकू. भाई कसं वाटतं तुला? मस्त ना? येते का आमच्या पार्टीला? चल रे, तुला मोठं काय क्रिकेटर व्हायचं आहे का? आई शपथ डेंजर. कोण, विराट कोहली की MS Dhoni? हो नाईस नाईस, केला. रोहित शर्मा लेफ्टी. हा ठीक आहे ठीक आहे, चल केला केला. सर्व पोरं आहेत आपल्या इकडं, क्रिकेट खेळता मस्त, फुल एन्जॉय नावाला. ती पोरं आहेत ना त्यांची वेगळी टीम आहे का? ती वेगळी ना तुम्ही वेगळी का? असं का दोघं एकत्र केलं ना मग? आता सर्व पार्टीचं सामान आहे आमच्या इकडे बघा, गॅस वगैरे सर्व घेतले. आता सर्व गाडीत टाकतोय.
380 रुपये खर्च केले वाटला बस झालं.
नक्कीच नक्कीच सर्व घेतले, आता गाडीमध्ये टाकू, कारण की आम्हाला स्कूटी सर्व न्यायचं होता, पण सर्व स्कूटीमध्ये पूर्ण सामान आहे ना आमचं नाही जाणार, म्हणून बाहेरने गाडी काढले, म्हणजे आपली स्वीटी स्वीटी ओके.
ठीक आहे, नक्कीच नक्कीच नक्कीच.
मी आणले स्कूटी आणि बाहेर आणले स्वीटीला डायरेक्ट इकडे शेतावर. आता आलो बाहेरच्या शेतावर नाही. इकडे बघा सर्व आम्ही मॅनेजमेंट केले आधीच, म्हणजे तारपत्री वगैरे टाकले, कारण खालते कपडे मागतील ना आपले. बाहेर आधी सर्व सोय केले. चला आता थोड्याच वेळात आपली पार्टी वगैरे स्टार्ट होईल. पार्टी स्टार्ट होण्याच्या आधी आम्हाला सर्व चिकन वगैरे ना मॅरिनेट करून सर्व ते करायला, मॅरिनेट केले म्हणजे केले की नाही, नाही नाही केला, मॅरिनेट करायला लागेल, नंतर सर्व ते फ्राय करायला लागेल, तर थोडा वेळ लागेल, तरी करूया आपण. या वर्षाचा हा लास्टचा ब्लॉग असणार आहे, तरी तुम्ही याला फुल सपोर्ट करा. आणि उद्यापासून म्हणजे उद्या 1 जानेवारीपासून डेली ब्लॉग येतील, म्हणजे डेली नाही येणार पण येतील ब्लॉग. आता आपला हर्ष ब्रो पण आलेला आहे आणि त्यांनी सर्व सामान वगैरे आणलं गेलं, तो सर्व आणले. आता आमची पार्टी स्टार्ट झालेली आहे, म्हणजे पार्टी ना स्टार्ट झाली, सर्व कुकिंग स्टार्ट झालेली आहे, कारण की आजचा कुक आहे मास्टर शेफ आज भाई वाढेल. सर्व आता चिकन वगैरे मॅरिनेट करतं आणि हर्ष एक फ्लॅश पकडायला.
हो काय
आमची पोरं आहेत ना, आमची पोरं फक्त हेल आणि ॲप याच्यावरती काहीच पिताना दिसणार ना, काहीच म्हणजे काय, जास्तीत जास्त फार फार थंडा फ्राय काय करायचं, फ्राय करायचं का भुजाचं?
हे भुसा आवरा जरा तलतू दोन्ही गॅस आहे किंवा तुम्ही भुसा आता का बघा कसा टेक्निक करायची, चुला बनवा समजला.
गॅस आहे ना, ओके ओके. जाले का बाई, जाली आहे का? म्हणजे कशी करायचं जाली फॉईल पेपर
नाही
कौलच पाहिजे होता डायरेक्ट.
कौल काय आला फॉईल पेपर मध्ये या करायचा,
अरे नाही, अय जाली असते ना, जालीमध्ये टाकलं असते ना वरती डायरेक्ट आपण हे करून.
फॉईल पेपर मध्ये चिकन या करायचा आपल्याला.
एक एक पीस काका.
हां ओके ओके. मग दोन चार नाही पण जरा मोठं राहिलं पाहिजे होतं ना मग.
दोन चार दोन चार टाकायचं. हे मोठाले आहेत बघ, हे अक्काले टाकायचं, हे बारीक आहेत ते तसं टाकायचं, समजला.
ठीक आहे ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. नाही रे पण काय माहिती आहे का, आपल्याला फॉईल पेपर ते करायचं होतं ना, जरा मोठं पीस ठेवलं असतं ना पटापट झालं असतं, यान थोडा टाइमपास होईल, पण पटकन शिजते लेकून. आमच्याकडे सूर्य नाही म्हणून इकडे बघा इंटॉर्कची चावी, एनटॉर्क
लय लय पाला
एनटॉर्क स्कूटी म्हणजे लय भारी.
एनटॉर्क ही स्कूटी आणि स्कूटी एक नंबर, लय भारी.
एनटॉर्क स्कूटी म्हणजे लय भारी. पलात
पला ना, पला तर स्पीड आहे ना, स्पीड
पाला
वाऱ्याच्या गती
स्मूथ चालते, स्मूथ. आवाज बघशील ना, आवाज फायरिंग एकदम भारी आहे, क्लास.
तो परला ते वाईट झाला.
परत होणार मी गाडी
लागलेला आहे का, पडलेलं तेव्हा तेवढा? भाया गाडी चांगली होती म्हणून लागला नाही.
नाही ZR ती.
हा ZR वगैरे असते ना, ZR DO एक्सेस.
तुझी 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 वाली तुझी वाली.
हा मग भाया ओसपाटला असता, कारण की मी एकदा पडलेलो ना. आता कलर टाकतोय जेणेकरून ते लाल. ओ वा काय टेक्निक आहे. तर जुगाड बघा आता इकडे गाडीची फ्लॅश लावले डायरेक्ट भायपाट्याची एनटॉर्क, कारण की नवी एनटॉर्क आहे ना भाई आपली, म्हणून डायरेक्ट फ्लॅश.
अरे हो ना, पप्पांनी मागला की आजच पेट्रोल टेकला याच्यासाठी के.
हा तेच साठी, कारण की हर्षच्या फोनमध्ये चार्जिंग नाही आहे आणि माझा फोन ब्लॉगसाठी लागेल, म्हणून डायरेक्ट पैसे कमी नाही आपल्याला.
तुम्हाला तर माहित आहे पैशाची काय कमी बी नाहीये.
पेट्रोल गेला ना तर जाऊ दे, किती जाईल पेट्रोल, 100-200.
ए घबरा, ऐसा मत बोल.
पप्पा मारेगा.
जिंदगी जीने का मजा अब नाराज जमाने में, पूरा दिन निकल जाता है 430 रुपया कमाने में.
ओके वा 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 वा, क्या डायलॉग मारा है ब्रो.
यांना माहित आहे, जो माझ्या बरोबर कामाला होता पहिला.
<laughs> नक्कीच भाई.
हो काही नाही म्हणलं.
डायलॉग कुठे बघलं यो शेर, यो शेर कुठं आठवलं तुला?
हा यो मिनी माझा काय या केले
हो स्वतः, म्हणजे तू इन्स्टाला फेमस होऊ शकतोस.
कलेजा टाक कलेजा.
मस्त तळून घेऊया आपण आता हे. आणि बाकीचे आहेत नाही आपल्याला आता भुजाचे आहेत, ते दाखवते नंतर.
31st तोंडाशी बोलायचा आहे 31st करा लागेल.
31 2023 मधला हा लास्टचा दिवस आणि लास्टच्या दिवशी पार्टी करतोय.
अरे जिंदगी तर तीच राहणार आहे काय पाहिजे.
हा ना, काय बोलायचं, फक्त कॅलेंडर आणि तारीख बदलणार आहे, डेट आणि तारीख. बाय पाटीलने केलं आणि टेस्ट करतो. टेस्ट ब्रो आधी तू टेस्ट कर, कशी आहे बघ, टेस्ट झाली.
अरे खावा बघा ना मी
एकच नंबर, एकच नंबर. आमची तिकडे अजून आग नाही पेटली. आता मी टेस्ट करतो, कसं वाटतं बघूया. एक नंबर झालं बाय, एक नंबर, एकच नंबर. आमच्या ग्रुपमध्ये तूच बारीक कुक आहेस. तिकडे आपल्या हर्ष ब्रोला अजून आग नाही पेटत. तिकडे बघा ना कौशन जवळजवळ अर्धा घंटा झाला आगच पेटवतो. फुकणी आणू
त्याला आग नाही प्याट.
आज पेटलेली बाई.
कधी?
वरती टाटा टाटा हॉस्पिटलला इंटरव्ह्यूला यायला.
<laughs> झाले सिलेक्शन झालं त्याचं. त्याला बोलवतील, त्याला सांगले 2-3 महिने बोलतो कॉल करता, 2-3 महिन्यांपर्यंत दुसऱ्या पोर तिथे ॲड होईल. फायनली आपली पण आग पेटलेली आहे देखील.
आमदार टेकले
आणि बाहेरची मुलं आग पेटली नाही तर आग पेटली नसती हर्षला. पेटले का हर्ष आग?
बाहेर टाकायलाच लागेल तेव्हा तर
संपवा संपवा, आमच्या मामाचं पेंट संपवा. इकडे बघा आम्ही आता ते फॉईल पेपरमध्ये चिकन टाकले का पोपटे बनवले मला काय समजत नाही. हे काय हर्ष, तुझं काय जुगाड आहे म्हणजे काय एक्झॅक्ट?
इकडं पीस बाहेर गावात
पीस बाहेर ना आग इथे पोपटीच वाटतं सेम, फक्त मडका तिथे आमचा पोपटीचा नाही, इथे पोपटी गेले बिना मडक्याची पोपटी, सेम फिलिंग झाले की बघ गरम लागतं.
ना घराम ना.
आता आम्ही टेस्ट करून बघतो. फॉईल पेपरने टाकलेलं ना आम्ही फॉईलमध्ये टाकलेलं करत, आता टेस्ट करूया. ओ एवढी धूल का काय या,
कोणता लागले रे बाई.
खूपच जास्त गरम आहे. बघू शकता काय दिसतो रे, अक्षरशः सेम तंदुरी. डोळ्यातून पाणी आला. टेस्ट कशी बघ,
शिजले ठेवायला लागेल. लेग पीस आहे, लेग शिजल.
एकच नंबर ब्रो. लेग पीस ठेव, टाक बाबा सागीन चिकन लेग पीस. आता आमचे मस्त झाले सर्व, काढतो आता. वाह वा वाय वाह, तू वाय चायनीजवर काम करू शकतोस.
हे ऐका याच्यासाठी केलं का
हा ना, स्वतःचे चायनीज टाका, कामाला नको लोक चायनीजवर.
आमचे साहिलने टेकले
हा आणि तुम्हाला सांगता पेटलचे आपले साहिल ब्रोनी चायनीज टाकले नवीन, नाईट ड्रीम्स चायनीज टाकले आपले साहिल ब्रोनी.
ड्रीम्स.
नक्कीच तुम्ही या खाण्यासाठी एक दिवस जावा मी साहिलच्या चायनीजवर आणि ते नक्कीच तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतो साहिलचा सीन. आणि तुम्ही ना साहिलच्या चायनीजला एकदा तरी भेट द्या. आजच टाकले, आज ओपनिंग होती ना, आज ओपनिंग होती नक्की. इकडे गाईच कलेजी, कलेजी पण झाली आहेत आमची. शिजले का बघू भाई, एकच नंबर शिजले, एकच नंबर. आता आला रोंजन हवं ना, इकडे माझा मेव घेतो चाकणा. आम्हाला चाकणा म्हणजे टाइमपास भारी लागतो. भाजी काय बोलते इसको? मीडियम कट भुजा.
ओके, भुजा भुजा खातो गाईज. सर्व आपले पिंकूचे फ्रेंड्स आहेत ना. तुम्ही माझी व्हिडिओ बघता का? व्हिडिओ आवडतो ना तुम्हाला? चला आता पाटील आमच्यासोबत चला. तर आता आमचं चिकन वगैरे झालं देखील. हे आम्ही फॉईल पेपरमध्ये केले आणि हे भाया पाटीलने केले ना आपले मस्त. आणि आपला ब्रो देखील आले, सौरभ ब्रो. बाई ये, तुझीच वाट बघत आम्ही कौशांची. तुझ्यासाठी आम्ही सर्व थांबून ठेवलेला, काहीच खाल्लं नाही. बस आता इथे.
अरे पाऊस म्हणलाय अपॉइंटमेंट आहे त्यांना.
कुठे गेलता कुठे?
गेलतो गावान.
गावात. ओके ओके, झोपलेला सौरभ. हर्ष ब्रो देखील आहे, भाया पाटील देखील आहे आणि इकडे हा चिकन देखील गेले. भायांच्या मम्मीने केले का बाय तुम्ही गेले?
हे मिनी बनवले.
तुम्ही बनवले का? नक्की का?
मग.
मस्त बघू टेस्ट वगैरे. तर आता जस्ट घरी आले देखील आणि एक नंबर झाली आमची पार्टी 31ची आणि खूप जास्त मजा केली, खूप जास्त धमाल केली देखील. आणि नंतर ना मला जास्त ब्लॉग शेअर केला नाही भेटला, ते काहीच करणार मला तुम्हाला नंतर सांगण्यात देखील. आता 12:30 वाजले आणि तुम्हा सर्वांना हॅपी न्यू इयर बोलायचा विसरून गेलेलो, तर आता बोलतोय. आणि तुम्हा सर्वांना ना हॅपी न्यू इयर. आणि 12 वाजता बोलायचं होतं, पण थोडा अर्धा घंटा लेट झालं देखील. आणि तुम्हा सर्वांना नक्कीच नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि उद्याचा नवीन पर्व, नवीन दिवस, नवीन वर्ष आणि 2024 येत आहे. आणि तुम्हा सर्वांना वन सेकंड पुन्हा एकदा हॅपी न्यू इयर. आणि हा वर्ष जसा गेला ना याच्यापेक्षा भारी म्हणजे 2024 हा वर्ष जावा तुमचा, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि चला हा व्लॉग इथेच एंड करतो. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.